हळदीला जाण्यासाठी निघालेलो आहे आम्ही ना. इथंच फोटोशूट वगैरे करून सू तुमची कम्प्लीट फॅमिली झाली आता.
मला खेळायचे इथे.
इथं बैल बांधलेले राहायचे सांगितलेले तू लास्ट टाइम.
चूल राहायची. हा, इथं गाय, इकडं बैल.
तर हे पूर्ण आरोहीच्या पप्पाचं घर आहे लहानपणीचं, जिथं आरोहीचं पण लहानपण गेलेलं आहे.
नाही, पालनी नाही नाही पाल पालनी बेटा.
अरे बापरे. तर काही या ठिकाणी आता लग्नाला जायची तयारी झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
लगेच आपला व्लॉग यायला आहे ना कम्प्लीट आता एक वीक झालाय. एक वीक नंतर आपला व्लॉग येतोय. त्याचं रिझन असं होतं की शॉपचे इतके कामं चालू आहे, सगळेजण इतका प्रेम करता, इतक्या होम डिलिव्हरीच्या ऑर्डर होत्या शिवजयंतीच्या, त्या अजून पण चालू आहे. डेलीच्या दोनशे अडीचशे इतक्या इतक्या ऑर्डर आहे ना बाप, सांगू पण नाही शकत. त्याचेच कामं चालू होते. तुम्ही माझा अवतार पण बघू शकता मी किती खराब झालोय. तर सगळे कामं चालू होते आणि आज आम्ही चाललोय आरोहीच्या भावाच्या लग्नासाठी मुक्ताईनगरला, म्हणजे जळगावकडे मला जायचं म्हणून आरोहीची मम्मी पप्पा रात्री चाललेले होते. मग आम्ही रात्री आम्ही सगळ्यांनी दोन वाजेपर्यंत काम केलं. आता सकाळचे साडेसात झाले. आता आम्ही निघालोय मुक्ताईनगरला जाण्यासाठी. त्या पहिले आम्हाला भुसावळला जायचंय. रात्री झोप झालेली नाही, त्यामुळं भुसावळला गेल्यावर आरोहीच्या मावशी तिथं पहिले मी झोप घेणार आहे. दोन अडीच तास तरी झोपून राहणार आहे आणि मग नंतर जे हळदीचा प्रोग्राम आहे तिकडे जाणार आहे. तर मी सगळी माझी शॉपिंग झालेली आहे, म्हणजे हळदीसाठी ड्रेस फायनल झाला आहे, सगळं सगळं सगळं. नवरदेवाच्या पलीकडे आरोही आमच्या सगळ्यांची तयारी झालेली आहे. आरोहीचं तरी पण अजून हळदीचा ड्रेसची हळदीचा ड्रेस वगैरे नाही तिचा.
नाहीये, माझा हळदीचा ड्रेस पण नाही.
आता बघू काय होतं काही नाही. मी तर सजेस्ट केलंय तिला साडी वगैरे घाल, बट ती म्हणते की साडीवर तसं ब्लाऊज नाही आहे. आता जाऊ मस्तपैकी स्टायलिश चष्मा घालून घेऊ. मी तो ओपीएमचा जो मॉलमधून मला सेल गिफ्ट केला होता ना स्वतःसाठी चष्मा, तो घालणार आहे. बट थोडा वेळ हा ट्रान्सपरंट पण ठीक वाटतो. सकाळी कसं काचेवर मॉइश्चर येईल ना, त्याच्यामुळे म्हटलं की थोडा ट्रान्सपरंट चष्मा घालून घेतो. तर काही मस्तपैकी मी आता गाडी वगैरे पुसून घेतलेली आहे. गाडी तशी वॉशच होती, कारण नंदुभोनी जशी वॉश करून दिली ना, गाडी काढलेलीच नाही आम्ही, फक्त वरती थोडी खराब आहे. तर मी एकदा गाडी वळून घेतो आणि मग त्यांना बॅग जेव्हा टाकायची राहील ना तेव्हा गाडी वरतून पण पुसून घेतो. नाही नाही, एक काम करतो, इथंच पुसून घेतो, म्हणजे डायरेक्ट निघायला मोकळं बॅग टाकून. कारण इथे आहे ना पुसायला स्पेस पण आहे, परत रोडमध्ये थांबायचं, बाकी गाड्यांना प्रॉब्लेम. आणि रस्त्याचे कामं चालू आहे ना, त्याच्यामुळे गाडी वळवायला आणि त्याला इतका प्रॉब्लेम आहे ना. सो आरोहीचे पप्पा मला गाडी वळवायला हेल्प करताय. बरं तरी गाडीला बॅक कॅमेरा वगैरे. एक गाडी तर वळवून आणलेली आहे. हा ब्रश घ्यायचा आहे. ही बॅग घरी ठेवली तरी जमल. येशू एवढी घरात ठेवली ना गेटमध्ये. आणि आरोहीचा भाऊ आहे येशू. आरोही सगळं सामान घेऊन आली आहे. प्रॉपर ठेव. हा ब्रश एकदा याच्यात ठेवून दे बरं का. आणि हे सगळे बुरशे आहे माहिती का, माझ्या एकट्याची आंघोळ झालेली आहे. हे भुसावळला जाऊन आंघोळ करणार आहे. जाईल ना बाजूने गाडी?
चार वाजता उठून आंघोळ केलेली आहे.
हम्म, चार वाजता उठून आंघोळ. Bye bye Yeshu, bye.
हे छोट कसं होईल?
तो छोटं करायचंच नाही त्याला.
छोटं कशाला करते त्याला.
हा, हे असं.
आणि हे मी घेतलं होतं कारमध्ये लावायला, पण भाऊनी जेव्हा सर्व्हिसिंग केलं होतं तेव्हाच दिलं होतं ते एक ते वालं, बट म्हटलं हे पण काय करायचं ठेवून तरी, म्हणून घेऊन टाकलं सोबत. आणि ना खूप दिवसानंतर असं मॉर्निंग मॉर्निंगला फिरायला निघालेलो आहे, तर खूप जास्त मजा येणार आहे प्रवासाला आणि नक्कीच तुम्हाला हा व्लॉग बघायला खूप जास्त आवडणार आहे. अँड लिटरली जेव्हा मी व्लॉग टाकत नव्हतो ना, इतके जण मिस करत होते, सगळ्यांचे कमेंट मेसेज मी बघत होतो. इंस्टाग्रामला तर मला तेच मेसेज असायचे, दादा व्लॉग काय नाही येते, व्लॉग का नाही येते. मी जिथं असेल तिथं माझ्या बाकीच्या आपल्या शॉपच्या व्हिडिओच्या खाली पण दादा व्लॉग काय येत नाही अशा कमेंट होत्या. म्हणून म्हटलं की आता व्लॉग बनवू, कारण हे शॉपचेच कामं इतके होते ना की त्यामुळे वेळच भेटला नाही. चला आवरा गुळगुळी गँग,
पुढे घेते ना, इथे ठेवून दे ना.
लगेच सहाला जायचं म्हणे,
किती वाजले रे आता?
साडेसात. चला चलो, गाडी मस्त पुसून आणली मी, चकचक तर करतीये. हर्षद पण झोपेतून उठून आलेला आहे बाय करण्यासाठी आणि मम्मी पण. बाय हर्षद, बाकीच्यांना पण बाय कर. आणि आरोही आहे ना, आम्ही जेव्हा सीट कव्हर बसवलं ना नवीन, त्यानंतर फर्स्ट टाइम बसली आणि गाडीला सीट कव्हर बसवल्यापासून आहे ना आमचं कुठं बाहेर जायचं कामच पडलं नाही. मागे आहे ना आरोहीचे मम्मी पप्पा ते पण बसलेले आणि ना आम्ही ते मिडल वाला सीट पण घेतलेलं आहे ज्याच्यावर येशू बसलेला आहे, नाही ते येशूला मागे जावं लागायचं. आता त्याला बरं झालं आणि ज्याचं ढुंगण पण छोटं आहे, बरोबर त्या सीटवर बसून गेला असेल, एवढंच सीट आहे ते.
कसं वाटतंय तुला?
छान.
छान.
छान एकच डायलॉग राहतोय, छान.
छान.
आणि काही सकाळी सकाळी निघाल्याचा एक फायदा असतो की ट्रॅफिक लागत नाही, बिलकुल ट्रॅफिक नाही लागले आम्हाला. संभाजीनगरवरनं फक्त आम्हाला म्हणजे आम्ही टी पॉईंट वरनं निघालो ना तर बारा मिनिटात आम्ही फुलंब्रीला होतो. म्हणजे जे संभाजीनगरचे ना त्यांनाच हे कळल मी काय बोललोय, नाही तर बाकीच्यांना फुलंब्री कुठे आहे ते कुठे आहे ते कळणार नाही.
मला तर आता ना एवढी जास्त झोप येते ना, मला असं वाटतंय झोपून राहावं परत गाडीत मस्त.
मग एक काम करतो, मी काय करतो, गाडी साईडला घेतो, सगळेच झोपून राहू.
तू चालव, मी झोपून राहते.
हम्म तू चालव, मी झोपून राहते. बाजूला बसणाऱ्याचं काम काय असतं, को ड्रायव्हरचं झोपायचं नाही, लक्ष ठेवायचं.
असं बघायचं.
मग आणि को ड्रायव्हर झोपून राहिला तर कसं होईल?
मला आपल्या गाडीत झोपायचंय, असं मस्त पैकी झोपून राहायचंय. असं कुठे तर दूर गेलं ना
मग मी चालवायला नाही पाहिजे, मग झोपू शकते तू.
तेव्हा मला झोप नाही लागत. तू जर चालवायला नसला ना तेव्हा मला झोप नाही लागत, तेव्हा मी पुढेच बघत राहते, बिलकुल नजर पण इकडे तिकडे जात नाही मग माझी.
म्हणजे तुला ते ऍक्सिडेंट पासून आहे ना धाक बसलाय मनात, त्याच्यामुळं.
हा, ते पण. आणि तू चालवत असला ना की पण मला असं सोबत पण वाटतं राहावं आणि झोप पण.
भालगाव आणि इकडं माझ्या मामाचं गाव आहे,
भालगाव पण आलं. भालगाव एवढे फास्ट आहे त्यांना कळत पण नाही कधी भालगाव आलं आणि कधी कसं.
अठरा एकोणीस मिनिटात तर भालगाव आलं.
हा, पहिले एक तास लागायचा कम्प्लीट.
पहिले एक तास पाहिजे जास्त लागतो. पहिले आम्ही लहान होतो तेव्हा लय दूर वाटायचं, आता एक तास पण म्हटलं तर काही नाही ना.
तेव्हा रोड पण. हम्म.
पुणे मुंबई सारख्या ठिकाणी एक तास लोकांना ड्युटीवर जायला लागतो, एक तासपेक्षा जास्त वेळ.
हो,
त्या मानाने एक तासात आपण आपल्या गावाकडे जातो.
रोड छान झालाय ना त्याच्यामुळे.
मस्त आलाय रोड.
आणि गाईज ही बावळी खाताने आरोही माझं ब्लेझरच घरी विसरून आली, माझे बुट घरी ठेवले.
भेटला का? हा
तर घरी फोन केलाय तिने आणि तिच्या मामा येत आहे ना, त्यांच्याजवळ ब्लेझर द्यायला लावलेलं आहे. ऐन वेळेवर गोंधळ करते काही पण. माझे शूज पण घरीच ठेवून आली. आता शूजचं मी करतो ऍडजस्ट, कारण मी लोफर तर आणली आहे, लोफरवर होऊन जाईल. बट ब्लेझर शिवाय कसं काय झालं का जुगाड
हा झाला, पाठवता येते शॉपवर आणि तिथून मग मामा घेऊन येईन.
जमलं ना?
झालं.
फोटो मागवला का त्यांच्याकडून? तेच ब्लेझर आहे का?
अरे आपल्या गाडीत हे जागा नव्हती ना, म्हणून मी ते घरी ठेवलं होतं.
नीट फोटो मागव बावळे, फोटो मागव त्याचा एकदा,
मागवूनच देते बाबा एकदा फोटो, उगाच घोळ नको.
नाही तर हा नाही तर तीन चार ब्लेझर ते वेगळंच देऊन टाकतील.
What's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away. As you fade away.
Yeah, I'm about to fade away. Cause every time I wake up I feel like it's Monday. Something's going wrong with all the chemicals up in my brain. All of a sudden I don't look at anything the same way. Gotta build up of my thoughts sitting in an ashtray. I'm sorry that I'm so inconvenient, okay. Just let
Ajanta घाट उतरलेला आहे, या साईडला अजिंठ्याची लेणी आहे. आम्हाला रस्त्याने येताना इतके फॉरेनर दिसले ना, ते सकाळी सकाळीच येतं मस्त अजिंठा लेणीला.
तर आता आम्ही ना इथे फरदापूरला थांबलेलो आहे. इथे ना भजे पाव आणि ते खूप भारी भेटतं ना, त्यामुळे आम्ही आता इथे भजे वडापाव ते घ्यायला थांबलेलो आहे. नाही ऋषीला खायचा होता पाव वडा, नाही वडा पाव, काय पाव वडा खायचा होता.
पाणी बॉटल, वडापाव नाही, पाव वडा वेगळा वेगळा तळला जातो तो.
हा एक आणलेली ना, एक घेऊन घेते थंड.
पाणी बॉटल घेशाल आठवणीने, एक घेऊन टाका थोडी मीडियम थंडी.
हा ठीक आहे.
येशू काय करतोय काय माहिती, बाहेर येडे चाळे लावणी करतोय काय तो? हा काय चालू आहे तसं ते? आम्ही नाश्ता करायचं म्हणून वडापाव ते घेतले आणि अजून आम्हाला जागाच भेटत नाहीये चांगली बसायला. असं झाड सावली कुठंच भेटत नाही. नेमकं आपल्याला जेव्हा खायचं राहतं ना तेव्हा लवकर जागा भेटत नाही. नाही तेव्हा रस्त्याने इतक्या जागा दिसल्या माग. आणि आता एक दिवसाने या हॉटेलचं नाव बघ, हॉटेल भाऊचा धक्का.
भाऊचा धक्का, धाबा पण नाही धक्का.
भारी आहे आणि हॉटेल भाऊचा धक्का. काही फायनली आता एक लोकेशन भेटलंय. एका साईडला गाडी लावून टाकलेली आहे आणि त्या साईडला झाड आहे. म्हणजे रस्त्याच्या भरपूर मध्ये आलोय आम्ही, तेवढं टेन्शन नाही. म्हणजे गाडी लावला प्रॉपर स्पेस भेटून गेला. आणि आरोहीच्या मम्मीला आहे ना ऊन लागत होतं, त्यांनी काही इथं काय लावलंय, ओढणी की साडी आहे? स्टोल. चलो माझा ड्रेस आणला की नाही बघतीये, ब्लेझर तर आली विसरून. आता तिला ड्रेसची पण गॅरंटी नाहीये. आहे का ग?
हे बघ पॅन्ट
आणि शर्ट बघून घ्या आता. Thank God आरोहीने शर्ट पॅन्ट तरी आणलेलं आहे. तिचा पण जरा जीवात जीव आला नाही, तिला दगदगच होत ती. ती म्हणे ते पण विसरलं वाटतं. आणि काही आम्ही इकडे शेतात आलोय जेवण्यासाठी आणि इथं धसकट आहे, धसकट. आम्ही लहानपणी जेव्हा मामाच्या गावाला जायचं ना, अरे हे पायात घुसायचे, असे घुसलेलेच राहायचे दिवाळीच्या त्याच्या सुट्ट्यामध्ये. हो हो लय घुसायचं. आम्ही असं पळायचो ना बावळ्या आणि शेतातच खेळायला राहायचं. तर काय आणलंय खायला? केळीचे चिप्स.
बसायला काहीतरी पाहिजे होतं तिथे.
अजून का मी तुमच्या मांडीवर बसून घेतो ना, मला तर भेटून देईल जागा.
पेपरच नाही आणले.
अरे तू
तुझ्या मांडीवर, येशू माझ्या मांडीवर, येशूच्या मांडीवर.
आणि इशू आणि तुझ पप्पा. हो का रे, चालेल का?
घे बेटा, जास्त थंड आहे पण.
आमचं सगळ्यांचं खाऊन झालंय, बट आरोहीच्या मम्मीचं तोंड अजून चालू आहे. बस ना, किती खाता आता, उठा.
तुम्ही चाललं नाही, कोणी उठून गेले. मी खाते बिचारी संपवते.
तू पण मदत करते का ग? फायनली आता भुसावळला पोहोचलेलो आरोहीच्या मावशीच्या घरी. आरोहीची बहीण पण आली, आरोहीनी झोप पण घेतली गाडीत. उठ ग, चल आता उठो. झोपली नव्हती वाटतं तू, तुझे डोळे सांगत नाही तू झोपली होती म्हणून.
झोपलो. डोळा तर काही सांगत नाही तू झोप बया, काही नको झोप बया.
नाही असं वाटत नाही तू झोप घेतली. काही आम्ही आरोहीच्या मावशीच्या घरी आलो, आल्या आल्या झोपून राहिलो आणि आता हळदीसाठी जाण्यासाठी तयार झालेलो आहे. इथून जवळच आहे भुसावळपासून मुक्ताईनगर. आरोहीचं सुद्धा या ठिकाणी आवरलेलं आहे आणि माझं सुद्धा आवरलेलं आहे. मध्ये ना छान दिसतंय, बट येल्लो का नाही घातलं
मी कशी दिसते तू सांग मला. अरे येल्लो नव्हता माझ्याकडे.
काय तू? आरोहीच्या मम्मीचं पण आवरलेलं आहे. कशाने आवरते का चड्डी? फायनली आता आम्ही हळदीला जाण्यासाठी निघालेलो आहे. आम्ही ना इथंच फोटोशूट वगैरे करून घेतो. इथंच लय मोठे फोटो वगैरे क्लिक करून घेतले, कारण तिकडे फोटो वगैरे काढता येणार नाही. हो ना लावण्य, कोणाचे राहिले का फोटो? घ्या काढून.
माझा घे ना.
हा जा जा,
ए तू घे नी, माझा आणि तिचा राहिला. असा घे ना.
देऊ का वळून, देऊ का काढून? चलो येसू, तू गाडी चालव ना.
ज्याची तुम्ही
तर बसायचं नियोजन चालू आहे, कोणाला कुठं बसायचंय. आणि काही आता आम्ही थोड्याच वेळात मुक्ताईनगरला पोहोचू. तिथे गेल्यानंतर मला माहिती फोटो वगैरे काय होणार नाही, त्याच्यामुळे मी इकडेच क्लिक करून घेतले. आणि वाटेत जर कुठं भेटलं चांगलं लोकेशन तर तिथं थांबू, फोटो वगैरे काढून घेऊ.
अरे वा, माणूस.
काय आलं येशूले भारी जाऊन बसला तिथे. हळदीच्या लोकेशन पासून आम्ही आता दुसरीकडे आलेलो आहे. भूक लागली होती म्हणून. अरे कुठे गेली? अरे कुठे गेल्या?
काय गोल गोल करतो मी तुझ्या मागाशी गोल आले
मी अरे तुम्हाला शोधतोय. गाडीची चावी घेतली का म्हणतो तो?
नाही ना, तू घेतली ना.
नाही ना. सगळ्यांनी ना मस्तपैकी पाणीपुरी खाल्ली आणि आरोहीला खायची नव्हती, तोंडाला चव लागली, मग परत एक प्लेट घेतली तिने.
तर आता आहे ना हळद वगैरे झालेली आहे, फोटोशूट पण झालेलं आहे, आता जेवण चालू आहे आणि जेवणाच्या नंतर नाचणार आहे, <laughs> बँड लावणार आहे.
तू पण नाचणार आहे का?
हा
तू पण नाचणार आहे?
आता बघल.
हे बघ याचे बोट कसे वाजताय.
आणि छोटे लेकरांना काहीच काम नाही, नुसते पळायले इकडून तिकडे इकडे जाईल.
पळत इकडून तिकडून. लावण्य तू पण पळ.
फायनली आता हळदीच्या तिथून आम्ही आलेलो आहे. आरू इथं लय नाचली बाप, आणि मी पण थोडंसं एन्जॉय केलं आणि आता आलोय फायनली घरी. आणि उद्या आता लग्न आहे. आम्ही ॲक्च्युली तिथंच थांबणार होतो, पण तिथे ना खूप जास्त मेंबर झाले होते, तिथं राहायला जागा नसती राहिली, म्हणून आम्ही पहिलेच प्लॅनिंग केली होती तिकडे थांबायची. आता सगळ्यांचं मेकअप ते धुणं चालू आहे. मी तर मस्तपैकी फ्रेश.
माझा बघ ना मेकअप जसाचा तसा राहिला, एकदम सेट.
हा, पण फुल फुल डुप्लिकेट वाटतं ते. नॅचरल ते नॅचरल शेवटी. हॅ लावण्या लावण्यापैकी छान दिसते.
हो,
येशूनी पण लय एन्जॉय केलं. येशू, मजा आली का रे?
असा असं उड्या मारत होतो, डिजिंग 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 डिजिंग.
कसं नाचत होतं? नाचून दाखव, नाचून दाखव ना.
लाजतोय तो आता.
दादा चॉकलेट पाहिजे.
अरे वा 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 वा, thank you.
डब्बा घ्यायचा तिला एक दे.
ती मी डब्बा पण मागितला, ती नाही थोडी म्हणणार आहे. आता आम्ही ना पाडळशाला चाललेलो आहे, म्हणजे आरोहीच्या आजी बाबाला भेटायला. आणि त्यांच्याकडे ना तिथं लिंबाचं झाड आहे, तर लय मोठे लिंब पण तोडून आणू. आणि आजचा आहे डे टू, म्हटलं थोडा मोठा ब्लॉग करू, म्हणून मी दोन्ही कालचा आणि आजचा ब्लॉग आहे ना कंबाईन बनवलेला आहे. आणि कालचा ब्लॉग आहे ना खूप जास्त छोटा पण झाला होता, कारण सगळा प्रवासात प्रवासात बोर झालो आणि अर्धा वेळ झोपण्यात गेला. पण आजचा ब्लॉग आहे ना कम्प्लीट बघा. इकडे गुळबीळ पण भारी भेटतात.
हा, इथे गुळ खूप छान राहतो, म्हणजे नॅचरल बनवलेला असं काही असेल, <laughs> मला पण नाही माहिती.
सेंद्रिय गुळ म्हणजे काय? नॅचरल का? आरोहीला आहे ना मी एकदा काय करेल माहिती का, कुठेतरी गुळाची मेकिंग बघायला घेऊन जाईल.
थांब
कुठून जायचंय मॅडम?
इथून राईट साईडला मध्ये घे.
इकडनं राईट ना, खालून ना?
राईट साईडला कुठे?
हो हा आता पुढून रस्ता येईल ना.
इथून का ग आई?
हा इथून इथून हा इथून.
इथून का ग आई? आपण तर पुढून जायचो ना.
हा घ्या इथून.
जाईल का इथून गाडी?
अगं हो ना ये सोनू.
इथून टू व्हीलर जात नव्हती ते तिकडं मध्ये.
बघ तोंडात नाव येशूच आहे.
काय
नाही रे सोनू बोलली ना रे.
पहिले ए सोनू म्हणल्या, पहिले ए म्हणल्या.
<laughs>
आरोहीच्या आजी बाबाचं घर आहे. दाखव रे येशू, किती लिंब तोडून आणले दाखव. बापरे, आता आपल्या लिंबू सरबतची गाडी टाकायची आहे ना रे.
दोघे जण हा ग्लास द्यायला बनवायला.
ए आपण लास्ट टाइम आलो तेव्हा पण इथं कापूस होता.
हा, तेव्हा पण निघालेला असेल कापूस, आता पण निघालेला आहे ना.
ती कापसाचीच रूम आहे वाटतं.
चल इकडे आहे ना.
काय दाखवती काय माहिती
पर्स नाही आणली मी ना ती.
मी ना.
ही आम्ही इथं राहायचो ना, तेव्हा मी इथं राहायची, इथं झोका बांधलेला राहायचा आणि इथं झोपायचे.
आपण जेव्हा लास्ट टाइम आलो तेव्हा इथपर्यंत कापूस होता.
हा, त्या या वेळेस कमी असेल ना, नाही तर विकला असेल अर्धा. आता ही पूर्ण रूम अशी भरलेली कापसाने तिकडं. मी या रूम मध्ये जायला घाबरायची छोटं, पण मला भीती कशाची होती माहिती का?
हम्म.
तुला त्या रूम मध्ये टाकल, मग मी घाबरायचे.
त्या रूम मध्ये काय राहायचं?
असेच गोले असे हे ना, हे कोट्या ते भरलेलं राहायचं असं धान्य वगैरे, मला लय भीती वाटायची तिकडं.
हम्म. आरोहीचं लहानपण गेलं इथं आहे ना ग?
आणि इथं मस्त झोपायचं, लय भारी होतं.
किती वर्ष होती तू इथं? किती वर्षाची होती तोपर्यंत इथं होती?
लय छोटी होती, एक एक दोन वर्षाची, हे सॉरी <laughs> पहिलीच जायपर्यंत.
बापरे, भरपूर दिवस होती आणि लहान होती म्हणे.
पहिली म्हणजे म्हणजे भरपूर झाली ना तरी पण.
पहिली म्हणजे बालवाडीपर्यंत.
मला वाटलं की तीन चार महिनेच होती.
नाही रे.
भरपूर होती मग.
बोला.
पहिलीत म्हणजे तू चार पाच वर्षाची.
आणि नंतर पण मग मी असं म्हणजे शाळा पण होती ना, त्या सुट्ट्यांमध्ये यायची ना इथं झोका खेळायला, तेव्हा ते भारी.
आणि येसू येसू नव्हता येत का?
हे याला हे जेव्हा झालं ना तेव्हा काहीच नव्हतं इथं. तेव्हा पहिले ना ट्रॅक्टर होता.
बघ म्हणजे तिला म्हणायचं काय अर्थात तू झाल्यापासून दुष्काळ इथं.
हे बघ, अरे म्हणजे पहिले ना बैलगाडी होती इथं, बाहेर बैलगाडी राहायची आपली, आणि ट्रॅक्टर होतं माग, बैल म्हशी होत्या.
आपली नको म्हणू, मी वाटा मागेल मग.
<laughs>
<laughs> देशील का रे?
होती.
हा नाही म्हणतो तर बघ ना, देशील?
नाही, बैलगाडी.
काय?
त्याला कळालंच नाही रे काय म्हणतोय तू.
जाऊ दे. तिच्या घरात आहे ना इथं काहीतरी संदूक आहे, तिच्या लहानपणीचं घर आहे, काहीतरी सिक्रेट पेटी आहे तिची इथं. काय ग पेटीत?
पेटी कुठे ठेवली? इतकी खेळायची मी ती पेटीला लगेच सोडायचीच नाही, दिवस दिवसभर त्या पेटी तिच्यात
काय कशाची पेटी आहे पण नेमकं?
मेकअप पेटी अशी.
हा लय सामान राहायचं. कधी तिच्यात मेकअपची पेटी व्हायची, कधी ती डॉक्टरची
हा?
कुठं आहे कुठं आहे कुठं आहे कुठं आहे?
पेटी व्हायची, पोलिसाची. तिकडे वाटतं. हे बघा ना, हा फॅन आहे माझा. हे बघा, हा माझा फॅन आहे.
बापरे,
अशा हवा मारायचा, असा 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 छोटपणीचा
हा. लाईट जायची नाही तर खूप मी रात्रभर तिला हवा घालत राहायची तशी.
याच्यानी लय भारी होता फॅन, इतका भारी नाही बघायचं असं.
हम्म.
हे किती छान हवा लागते अजून पण जुना आहे तो.
मला किती मला
धर धर घे हवा, तू पण काय हवा.
पेटी येत होती ती आजी.
आणि पेटी यार कुठे गेली? तिकडे वाटतं किचन मध्ये पेटी. चल आपण किचन मध्ये.
अरे कोणती मला पाहू दे ना.
मलाही बघायची बाबा कोणती पेटी आहे.
माझ्या लय फेवरेट पेटी आहे ती.
इथं वरती आहे का?
हो हो.
थांब घेस तू इकडे, मी चढते.
हे आजीचं किचन आहे का तुमच्या?
हा ती आहे ग माग त्या खोक्याच्या खाली.
ही का
हा.
सुटकेश का?
सरकाव मागे.
करू का बाजूला?
बाई पालणी घ्यायची.
नाही पालनी काही
नेपाळ.
पालनी बेटा.
अरे बापरे,
डॉक्टरांची पेटी खेळत बसायची.
ही पेटी होती माझी. आणि ना
बरेच जपून ठेवले आजीने लहानपणीचे. मग
हे आता उघडणार नाही वाटतं, उघडलं इकडे.
उघडायला.
घाण खूप झाली ना ती वरती.
हा ते वरती आहे ना,
हे पाय,
अरे बापरे, अजून एक काय कधीच आहे
हा हे माझाच आहे तो
तिथं सामान आहे तिच्यामध्ये.
तुझ्या लहानपणीच आहे?
पावडरचा डब्बा, सेल, पत्ते बित्ते राहायचे. पत्रिका नसायच्या का?
लग्नाच्या.
पत्रिकांचे फोटो कापलेले पण राहायचे.
खेळत राहे ना ते इकडे मागे.
गोट्या.
याला बघ गोत्या भेटल्या गोत्या.
मागे खेळायची.
माग हे सगळं ही पेटी लय.
म्हणजे ही पेटी वीस बावीस वर्ष जुनी आहे. म्हणजे तू नाही, सॉरी, तू किती एकवीस वर्षाची आहे ना, म्हणजे तू किती वर्षाची असेल?
हम्म.
चार पाच.
ही त्याच्या पण आधीची पेटी आहे ना पण.
आधीचीच आहे ती.
बापरे, म्हणजे आहेच वीस बावीस वर्षाचे खरंच.
आता ती मी खेळायची, इतकी खेळायची.
मी चालू आहे काय खेळ.
ही पेटी मला लय आठवती लगे. लहानपणी काय आठवतं ते ही पेटी आठवती, एवढी खेळायची ती लय.
बरं आहे.
विक्सचे डबे पण आहे तिच्यात तेव्हाची.
हा, शाळेचा लय खेळ.
लेखन पण निघाली त्याच्यात.
आणि मी
आणि विक्स वेपोरबची डब्बी अठरा एकोणीस वर्ष पुराणी.
हा आणि मी टीचर राहायचे ना, तर मग माझ्याकडे अशा प- हे पण राहायचं.
पण या सेलचं काय करत होती तू?
शेजारच्या
सेल पण लय लागायचे मला खेळायला.
ते पॉन्ड्सवाले पण त्यांची पॅकेजिंग विसरले असेल की अशी होती म्हणून. एवढं जुना डब्बा,
हे बघ ही वाट, हे बघ हे.
शेजारच्या मुली जमा करायची आणि
हा, इतक्या गोळा करून आणायचे मी पोरी. हे इथली समोरची पूजा लय जुना आहे तो.
पॉन्ड्सचा पहिला डब्बा कधीचा? डेट बघतोय मी त्याच्यावर.
त्याची टीचर व्हायची आता.
इथली डेट मिटलेली त्याची.
हा ना, असंच असायचं, बरोबर आहे. हे ओपनिंग आता चेंज झाली त्याची ओपनिंग.
हम्म.
भारी. असं लहानपणीचं काही भेटलं की भारी वाटतं.
यस.
तिच्यावर घाण बघ किती आली.
ती खाट राहायची, खाटीवर मग मी टीचर
येशू हात फिरव.
आणि तिचा टाळ पण होता ना तो, ते टाळ
राहायचे आणि मग तिच्यात लिहून ठेवायचे.
टाळबी असेल कुठेतरी, असेल
टाळ, हा टाळ पण होता
कुठं ठेवलेला आहे
कुठेतरी,
एक.
तो.
असेल तो कुठेतरी.
तिला या हिच्यावरून असा ओढला होता, इथं लागलं होतं तुला, एवढं सुजलं होतं तेव्हा मी ठेवूनच दिलेला होता.
आणि इथं पण पडलेली नाही काय?
हा
इथं पडलेली कुठतरी.
मग मी ठेवून दिला होता ना तेव्हाचा काढलाच नव्हता, तुला देतच नव्हती.
टाळ ना, हा
या पेटीत काय एवढा खजाना?
<laughs> हो, खजाना आहे तिच्यात लय मोठा.
केवढी मोठी पेटी उचलत नसेल ती.
कोतड्या
हा हलणार पण नाही.
का बाई, त्याच्यामध्ये एक जागे होत होता गहू भरत, तेरा पोते गहू आता त्याच्यामध्ये.
हो का? आता काय त्यात भांडे.
आता त्याच्यात पोतड्या, फटा असंच, अं, हे भांडे
असं सामान ठेवून दिलंय, भांडे.
भांडे.
भांडे असं काही माहिती.
त्या पेटीचीच किती किंमत असेल, किती जड आहे ती,
तिच्यातून लय खजाना काढायचे ऋषी, तिच्यातून लय खजाना काढायचे, नवीन नवीन वाट्या, नवीन नवीन ते प्लेटी बिटी लय काढायचे भारी भारी.
केवढी जड असेल ती बाबा, एवढी एवढी पेटी.
जड आहे ना.
आणि
आपण लास्ट टाइम आलो होतो इकडे जायला रस्ता होता मला असं वाटतं. नाही इकडून नाही, इकडून नाही, इकडून नाही.
त्याची कडी तर बघ ना पण.
हम्म
इकडे लिंबूचे झाड आहे ना, पहा ना.
हा, ते गेला होता की मागच्या
बघितलं ना,
हा मग गेलेलो आहे तिकडं.
वेळेस.
हे गेट पाय लोखंडाचं.
मला पहिले.
वा, इथं पण लय खेळायचे इथे.
इथं बैल बांधलेले राहायचे सांगितलेले तू लास्ट टाइम.
चूल राहायची. हा इथं गाय, इकडं बैल.
तर हे पूर्ण आरोहीच्या पप्पाचं घर आहे लहानपणीचं, जिथं आरोहीचं पण लहानपण गेलेलं आहे आणि त्याच सगळ्या आठवणी ती सांगत होती.
हा छोटे पण, छोटं पण इथं जायची मी इथं.
आणि समोरची शाळा आहे.
तिथं ना वटाणे चणे ते इथं ना लय भारी करमत राहते.
इथं करमणलंय भारी राव. आ हा. मस्त इकडं बास टाकायची उन्हाळ्यात.
पहिले
पपईचं झाड आहे इथं, लिंबाचं झाड आहे.
जेव्हा आजी म्हणजे असं थोडंसं आजीकडून व्हायचं, आबाकडून व्हायचं ना, तेव्हा ते एवढं भारी होतं नाही ते. म्हणजे आबा पण मस्त बाहेर उघडून काहीतरी घेऊन यायचे, ते करायचे. पहिले मी लय राहायचे सुट्ट्यांमध्ये.
ये शिव, या चड्डीत तू दोनदा बसशील.
हा, बची.
काही या ठिकाणी ना या आरोहीची कंबाईन फॅमिली आहे. हे आरोहीचे पप्पाचे पप्पा आणि ती मम्मी, ही आरोहीची मम्मी, हा येसू. तुमची कंप्लीट फॅमिली झाली आता. कोण राहिलं नाही ना अजून तुम्हाला? भाऊ बहीण नाही ना कोणी? हो, कोण भाऊ बहीण नाही तुम्हाला?
नाही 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 नाही.
कंप्लीट फॅमिली आरोहीची. मग आता आरोहीची मम्मीच्या पायात काटा घुसला.
ओले बच्चे.
अरे बापरे, अरे बापरे, तर काट्याचा जीव गेला असेल तुम्ही पाय दिल्यावर.
टोचला ना.
आणि तुम्हीच ऐका ऐका करताय, तो काटा म्हणता असेल कोणी पाय ठेवला.
थांबा त्यांना उचलू.
हो शाना.
बाजू बेटा, सोनू बाजू बेटा.
पाया पडायला त्याला. याच्या पाया पडायला ते.
घे.
पिशवी.
आजी कुठे आहे?
अरे बापरे येशू, अरे वाक वाक वाक.
<laughs>
काय अरे या आजीला नाही करत का? कशी आहे आजी?
बाय आजी.
का हो? आजी कशी आहे सांगा ना ते.
तिकडचं पब्लिकला पण बाय करून टाक.
बाय.
आता आम्ही पाडळच्यावरनं परत भुसावळला आलेलो आहे आणि आता ना आम्हाला येशूचा ड्रेस घेण्यासाठी जायचं आहे, कारण येशूने लग्नासाठी ड्रेसच घेतलेला नाहीये. त्याला काहीतरी गिफ्ट देता वाटतं काका, आहे ना रे? चल लवकर. या साईडला आणि यांचा मेकअप चालू आहे. तर आरोहीच्या मम्मीचा आहे ना मी मेकअप करून देतो. दे इकडे ब्रश दे एखादा.
नको ऋषी, नको नको,
अहो लय भारी करून देतो डायरेक्ट. सगळे तुम्हालाच बघत राहिले पाहिजे कोणाली बाई.
गप बस रे. अरे क्रीम लावलेली पुसून टाकशील.
दाताला दाताला लावायचं. काही या ठिकाणी आता लग्नाला जायची तयारी झालेली आहे. माझं तर आवरलेलं आहे. आरू इथे ना दोन अडीच तासापासून आवरत होते, त्यांचं सुद्धा आवरलेलं आहे. आणि आता इथं थोडे फोटो वगैरे क्लिक करू आणि डायरेक्ट लग्नाकडे जाऊ. ठिकाणी येशूचं पण आवरलेलं आहे, आप्पाचं आवरलंय, सगळ्यांचं आवरलंय. हे आरोहीचे आजोबा आहे म्हणजे नाना. तुम्हाला काढायचा फोटो जा, तुमचा काढतो जा. कोणाचा मोबाईल हरवला?
काकांनी मोबाईल कुठेतरी पाडून टाकला रस्त्याने आणि घरातच शोधताय मोबाईल.
कुठं पडला फोन?
कुठे पडला? जवळच पडला का?
हा जाऊ दे, भेटला ना म्हणजे.
हा ते कोणतरी हॅलो हॅलो मी तरी बोलते हिला, बोलतोय म्हणलं तिच्यातून कोणतरी.
अगं मला वाटलं तुझे काका बोलताय, पण मग नंतर म्हटलं नाही आता तू काकांचा आवाज नाहीये.
हा म्हणून म्हणलं दुसरं कोणतरी बोलतोय तिच्यातून. आता आहे ना आम्ही शेवंती करायला चाललेलो आहे. ऍक्च्युली मला पण नाही माहिती काय असतं, बट मला एवढं माहिती की हनुमानाच्या मंदिरावर जावं लागतं, म्हणून आता तिथं चाललोय आम्ही.
आम्ही नाही इथं आता फोटोशूट वगैरे केलंय आणि आता शेवंती चढवायला चाललेलो आहे.
तर आता आहे ना इकडे सर्व फेट बांधून घेत आहेत. तुम्ही पिंक का बांधला? <laughs>
लग्न झालं आणि आरोहीच्या मम्मीने बघा काय भरून घेतलं पर्स मध्ये. दाखवा ना,
हे गप्प बस ना.
दाखवा.
आता तुला खायला घेतलं पण तू खात नाहीये.
मला खायला घेतलं.
हा, खाना लाडू लाडू खा
चोर चोर चोर. गाईज फायनली आता घरी आलोय. आरोहीचा मेकअप निघतोय चेहऱ्यावरचा बघा.
बाई तो केवढा मोठा आहे.
अँड गाईज I know हा व्लॉग खूप शॉर्टकट झाला, म्हणजे काहीच दाखवता आलं नाही. खूप थकलोय कारण शॉपचे कामं, हे कामं, ते कामं.
असं रिलॅक्स नाही आहे, धाव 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 धावच झाले आपण आलो पण.
हा ना, नंतर पाहिजे होतं लग्न
हा थोडं
आपल्या ऐन सीझन मध्ये आलं, कारण शॉपचे कामं आणि ते त्याच्यामुळेच व्लॉग येत नव्हते.
सीझन मध्ये आलं त्याच्या. अर्धा वेळ तर आमचा आहे ना झोपेतच गेला, म्हणजे गुंगे.
तू एकदा तोंड पुसते ते लय विचित्र दिसते कारण. अँड गाईज I promise आता मी ना व्लॉग करणार आहे. आता शॉपचे जेवढे काम आहे ना, आता ते दोन तीन दिवस आरोहीला सांभाळणे आणि मी आता व्लॉग करणार आहे.
येस, ब्लॉग साठी मी सांभाळू शकतो.
किती ऑर्डर टाकणार तुला? बापरे, किती ऑर्डर टाकणार तुला ऑनलाईनच्या?
अं?
कारण कसं आहे, शॉ आपल्या घरी ऑनलाईनचे सेक्शन झालेलं वरती तिथं ऑनलाईन ऑर्डर घेता येत पोरांना, फक्त शिप नाव करता येत नाही, म्हणजे शिपमेंट वगैरे ना ते आम्हालाच करावं लागतं ते वेबसाईटमधून.
अरे
एकदा पोरं ट्रेन झाले ना की मग आम्ही व्लॉगला त्याला प्रॉपर टाइम देऊ शकू. व्हिडिओ पण येत नाही आहे. जवळजवळ लास्ट व्हिडिओ टाकून मला आता दहा दिवस झाले.
बापरे,
हो दहा दिवस. थोड्या दिवसात लोक विसरून जातील मला मी जर व्हिडिओ नाही टाकला तर.
नाही आता गेल्या गेल्या आपण अ, उद्या तर आपल्याला खूप सारे काम आहे.
बट नाही, उद्याचं काम आहे, उद्याचं काम आहे.
परवा परवा तरवा दोन दिवसांनी बघू.
दिवसानंतर व्हिडिओ काढू, कॉमेडी व्हिडिओ, मग व्लॉग पण.
एखादा चालता बोलता काढून घेऊ उद्या जमलं तर.
हा एक असंच काढू, मला वाटलं उद्याच तसंच करू. उद्या एक चालता बोलता मस्तपैकी कॉमेडी व्हिडिओ प्लॅन करून काढून घेऊ. आणि आरोही पण लय नाचली, आरोहीची मम्मी पण, आरोहीची मम्मी बुड्डी फर्स्ट टाइम नाचली. ए काही नाही नाचा, पण नाचून तर दाखवा एकदम स्टेप.
आता नाही.
तोंड पुसा पहिले भूतनी, तू पण भूतनी.
काढते ना मी.
आणि हे तर नाचलंच नाही.
नाचलो ना रे, उड्या मारत होत ना.
नाही नाही नाचला.
नाही मग तो कुठं होता? कुठं दिसलाच नाही.
त्याच्या पप्पा सोबत होता, त्याच्या पप्पा सोबत होता.
पप्पा तुम्हाला एकटेच दिसायचे, तो उड्या मारतानाच दिसायचं.
नाही हे बाजूला उभं राहायचं आमच्या जवळ, बघायचं बघायचं, मग नंतर नाचायची इच्छा झाली तर नाचायचा,
मग तिथंच उड्या मारायचं मग असं असं अशा अशा उड्या मारायचं आणि शांत बसून जायचं. पाहिले मी त्याला पण.
नाचायचं आणि शांत व्हायचं, बघत राहायचं. मग तोंड बघायचं सगळ्यांचे, कोण कसं नाचतंय, कोण कसं नाचतंय.
अरे देवा. काल नाचला होता चांगला.
येस. अँड काही आता आम्हाला उद्या सकाळी ना साडेपाचला इथून निघायचं आहे. त्याच कारण लवकर जाण्याचं रिझन हेच आहे की ऑनलाईनची ऑर्डर ते शिपणं सगळं कामं लय मोठे कामं बाकी आहे. आणि त्याचबरोबर वेळ झाली आहे व्लॉग या ठिकाणी एंड करायची. होप्स तुम्हाला व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.